नमस्कार मित्रांनो, मी प्रसाद नंदकुमार कटके. स्वागत आहे आपले आपल्या श्री गणेश ऑनलाईन सर्विसेस या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत आपल्या आधार कार्ड नंबरवरून आपला रेशन कार्डचा 12 अंकी ऑनलाईन रेशन कार्ड क्रमांक कसा काढायचा. त्यासाठी तुम्हाला सर्वात प्रथम तुमच्या आधार कार्डला मोबाईल नंबर रजिस्टर असणे आवश्यक आहे. त्याच्यावरती आपल्याला एक OTP येणार आहे, त्याच्यामुळे जो आधारला मोबाईल नंबर रजिस्टर आहे तो आपल्या जवळच ठेवावा. तर चला मित्रांनो, सुरू करूया त्याची प्रोसेस. सर्वात प्रथम आपल्याला RCMS या वेबसाईटवर यायचं आहे. त्याच्यानंतर RCMS आल्यानंतर तिथं public log in, office log in असे ऑप्शन आहे, तर पब्लिक लॉग इनवर क्लिक करायचं आहे. तिथं आल्यानंतर आपल्याला रजिस्टर युजर व न्यू युजर रजिस्ट्रेशन असे ऑप्शन आहे. त्याच्यात आपल्याला न्यू युजर रजिस्ट्रेशनवर या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तिथं आल्यानंतर परत आपण पब्लिक लॉग इनवर जाऊ, न्यू युजर रजिस्ट्रेशनवर जाऊ. तिथं आल्यानंतर आपल्याला ज्यांचं ऑलरेडी 12 अंकी नंबर आहे त्याचं एक ऑप्शन आहे. त्याच्यानंतर 2 नंबरला ज्यांना त्यांचा 12 अंकी नंबर माहिती नाही आणि ते हेड ऑफ फॅमिली नाही त्यांच्यासाठी एक ऑप्शन आहे. आणि आपल्याला आपला 12 अंकी नंबर माहिती नाही त्याच्यामुळं आपल्याला जो 3 नंबरचा ऑप्शन आहे न्यूचा, तर त्याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर सगळ्यात प्रथम आपल्याला तिथं आपल्या जे आधार कार्डवरती आपल्याला जे नाव आहे त्याप्रमाणे आपल्याला नाव टाकून घ्यायचं आहे. तिथं इंग्लिशमध्ये टाकल्यानंतर एंटर केल्यावर ऑटोमॅटिकली मराठीमध्ये येईल. ते स्पेलिंग व्यवस्थित बघून घ्यायचं, आधार कार्डवर जसं आहे तसंच टाकायचं. तिथं एक युजर ID आपल्याला तयार करायचा आहे, म्हणजे जो आपला आधार नंबर आहे तोच आपण युजर ID म्हणून तयार करू शकतो. त्याच्यानंतर तिथं चेक अवेलेबल चेक करायचं. तिथं जर ओके आलं, अवेलेबल आलं तर त्याच्यानंतर पुढं आपल्याला खाली आपला आधार नंबर टाकून घ्यायचा आहे. आधार नंबर टाकल्यानंतर खाली आपल्याला आपलं जेंडर सिलेक्ट करायचं आहे. आपण पहिले आपला आधार नंबर टाकून चेक अवेलेबिलिटीवर क्लिक करून घेऊ. त्याच्यानंतर आपण आपला इथे खाली आधार नंबर टाकून घेऊ. त्याच्यानंतर खाली आपले जेंडर सिलेक्ट करायचं आहे, मेल फिमेल काय असेल ते आपण सिलेक्ट करून घेऊ. त्याच्यानंतर जो आपल्या आधारला मोबाईल नंबर रजिस्टर आहे तो आपल्याला इथे खाली टाकून घ्यायचा आहे. तर जो आधारला मोबाईल नंबर रजिस्टर आहे तो टाकल्यानंतर खाली आपल्याला आपला ईमेल ID टाकायचा आहे. ईमेल ID व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथं एक पासवर्ड टाकून घ्यायचा आहे, पासवर्ड क्रिएट करायचा आहे. तर पासवर्डमध्ये एक न्यूमरिक पाहिजे, एक अल्फाबेट पाहिजे, अशा पद्धतीने एक स्ट्रॉंग पासवर्ड तयार करायचा आहे. त्याच्यानंतर परत एकदा आपल्याला पासवर्ड टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर जो आपल्याला इथं कॅप्चा कोड दिलेला आहे तो व्यवस्थित जसा आहे तसाच कॅप्चा कोड टाकून घ्यायचा आहे. कॅप्चा कोड टाकल्यानंतर कॅप्चा कोड टाकल्यानंतर आपल्याला इथं गेट OTP म्हणून ऑप्शन आहे, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला एक पॉपअप रिसिव्ड होईल. तर तुमचा जो आधारला मोबाईल नंबर रजिस्टर आहे त्याच्यावरती तुम्हाला एक OTP येईल. जर तुमचा मोबाईल आधार कार्डला तुमचं जर कोणतंच रेशन कार्ड ॲक्टिव्ह नसेल तर तुम्हाला OTP येईल. आणि जर तुमचा आधार कार्डला जर रेशन कार्ड जनरेट झालेला असेल तर इथं तुम्हाला असा रेशन कार्ड नंबर येईल. त्याच्यात तुमचा कोणता जिल्हा आहे, तुमचा तालुक्याचं नाव, तुमच्या गावाचं नाव, त्याच्यानंतर तुमचा 12 अंकी रेशन कार्ड नंबर डिस्प्ले होईल. आणि त्याच्यानंतर तुम्ही त्याच्यामध्ये किती नंबरला तुमचं नाव आहे, कोणत्या तुमच्या ज्या रेशन कार्डमध्ये तुमच्या फॅमिलीत किती नंबरला नाव आहे ते पण डिस्प्ले होईल. अशा पद्धतीने आपण आपला आधार कार्डवरून आपला रेशन कार्डचा 12 अंकी नंबर काढू शकतो. वन नेशन वन रेशन या योजनेमुळं भारतात आपल्याला कुठेही आपल्या आधार कार्डनुसार फक्त एकाच ठिकाणी रेशन कार्ड तयार करता येणार आहे. तर मित्रांनो, आजच आपल्या श्री गणेश ऑनलाईन सर्विसेस या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि ज्या श्रीरामपूर तालुक्यातील नागरिकांना आपला ऑनलाईन 12 अंकी रेशन कार्ड माहीत नाही ते आपल्या ऑफिसला येऊन तुमचा ऑनलाईन 12 अंकी रेशन कार्ड संदर्भात माहिती घेऊ शकतात. त्यांना आपण योग्य ते मार्गदर्शन करणार आहोत. जय महाराष्ट्र,
ज्या नागरिकांना आपल्या ऑनलाईन 12 अंकी रेशन.
जय श्रीराम मित्रांनो.